लोकसभा विधानसभा निवडणुका आता दृष्टीक्षेपात येऊ लागल्यात. यामुळे तयारीला लागा असे आदेश पदाधिकाऱ्यांना दिले जात आहेत. महाराष्ट्र नवनिर्माण सेना याला अपवाद नाही. याच दरम्यान राज ठाकरेंनी घेतलेली मुख्यमंत्री शिंदेंची भेट यामुळे चर्चांना वेगळी दिशा मिळते. अशातच संदीप देशपांडे, वसंत मोरे, राजू पाटील यांच्या लोकसभेच्या उमेदवारीबद्दलच्या बातम्याही येत आहेत. यामुळे राज ठाकरेंचे शिलेदार आता मैदानात उतरण्यासाठी सज्ज होत असल्याचं दिसतंय. काही दिवसांपूर्वी मनसेची संभाव्य लोकसभा उमेदवारांची यादी सोशल मीडियावर व्हायरल होत होती. 9 उमेदवार जाहीर करण्यात आले होते. यानंतर अधिकृतपणे यावर कोणीही चर्चा केली नाही. मात्र जशा निवडणुका जवळ येऊ लागल्यात, इच्छुक उमेदवारही समोर आलेत. नमस्कार, मी मुक्ता लोंढे, तुम्ही पाहतात माय महानगर. सर्वात प्रथम पुणे लोकसभा मतदारसंघासाठी राज ठाकरेंचे खास मानले जाणारे वसंत मोरे यांनी माध्यमांसमोर येऊन जाहीर केलंय. मात्र साहेबांच्या आदेशानुसारच होईल असंही विधान त्यांनी केलंय. या जागेसाठी साईनाथ बाबर यांचंही नाव शर्यतीत आहे. यासह ग्रामपंचायत असो किंवा लोकसभा, राज ठाकरेंनी आदेश दिल्यास आम्ही निवडणूक लढवू असं संदीप देशपांडेंनी म्हटलंय. सगळ्यांनी इच्छा व्यक्त केली पाहिजे असं सूचक विधानही देशपांडेंनी केलंय. दक्षिण मध्य मुंबई, ईशान्य मुंबईची चाचपणी लोकसभेसाठी सुरू झालेली आहे. राजू पाटील मनसेचे एकमेव आमदार असून राजू पाटील यांचे लोकसभा निवडणुकीचे अनेक संकेत मिळालेत. तशी बॅनरबाजीही मतदारसंघामध्ये करण्यात आली. राजू पाटील मैदानात उतरले तर प्रतिस्पर्धी पक्षाला टफ फाईट देतील यात काही शंका नाही. अभिजित पानसे आणि अविनाश जाधव ठाणे लोकसभा मतदारसंघातून त्यांना तिकीट मिळणार असल्याचं बोललं जातंय. अद्याप यावरही शिक्कामोर्तब झाला नसला तरी मनसेतर्फे चाचपणी केली जाते. गजानन काळे हे राज ठाकरेंचे खंदे समर्थक म्हणून ओळखले जातात. नवी मुंबईत गजानन काळेंचं प्राबल्य आहे. यामुळे आगामी निवडणुकीत गजानन काळेंनाही संधी मिळू शकते. दक्षिण मध्य मुंबईतून बाळा नांदगावकरांना तिकीट मिळू शकतं. यापूर्वी 2 वेळा बाळा नांदगावकर यांनी निवडणूक लढवली, मात्र त्यांचा पराभव झाला. 20 ते 22 जागांसाठी चाचपणी सुरू आहे. गेल्या 6 महिन्यांपासून तयारी सुरू आहे. मुंबई, ठाणे, नाशिक, पुणे, छत्रपती संभाजीनगर तसेच दक्षिण मुंबईच्या जागेचा विचार सुरू आहे असं खुद्द बाळा नांदगावकर यांनी माध्यमांशी संवाद साधताना म्हटलंय. राज ठाकरे घेत असलेल्या बैठका, मतदारसंघाचा आढावा यानुसार लोकसभेच्या निवडणुकीसाठी राज ठाकरेंनी तगडी फिल्डिंग लावली असून आता राज ठाकरे आपला शिलेदार लवकरच जाहीर करतील. याबद्दलची अधिक अपडेट, सविस्तर माहिती तुम्हाला जाणून घ्यायची असेल, वाचायची असेल तर यासाठी तुम्ही mymahanagar.com या वेबसाईटवर लॉग इन करा. आमच्या Facebook, twitter आणि Instagram अकाउंटला फॉलो करायला विसरू नका.